सर्व व्रतामध्ये सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे हरतालिका व्रत. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत हे मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्टला आहे. हरतालिका व्रतामध्ये पूर्ण दिवस उपवास केला जातो. वाळूपासून शिवपिंड बनवली जाते आणि त्या शिवपिंडीची माता पार्वती आणि तिच्या सखीसह पूजा केली जाते. सर्व पूजा मांडणी करून या व्रताची कथा वाचली जाते. हरतालिका व्रत हे कोणत्या पद्धतीने करावे, उपवासाला कोणते पदार्थ खावेत, उपवास कधी सोडावा, हे व्रत कोण कोण करू शकते, या व्रताची फलप्राप्ती काय आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे स्त्रियांमध्ये अतिशय प्रिय आहे. तर हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाते. हरतालिकेच्या पूजेसाठी काही महत्त्वाच्या वस्तू लागतात. तर यामध्ये तुम्ही देवी पार्वतीची मूर्ती आणि तिच्या सखीची मूर्ती, तर या मूर्त्या आपल्याला वेगवेगळ्याही मिळू शकतात आणि अशा पद्धतीने एकत्रही मूर्ती आपल्याला मिळू शकते. त्याचबरोबर कापसाचे वस्त्र, कापसाच्या वाती, कापूर, चंदन, अष्टगंध, गणपती बाप्पांची मूर्ती, भस्म, विडा ठेवण्यासाठी विड्याची पाने, खारी, खोबरे, बदाम, हळकुंड या वस्तूही आपल्याला लागणार आहेत. देवी पार्वतीची ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य, नारळ, त्याचबरोबर फुले, फळे, नैवेद्यासाठी गोड पदार्थ. यामध्ये सर्वात महत्त्वाच्या वस्तू लागतात ते म्हणजे आपल्याला वाळू लागणार आहे आणि आपल्याला पत्री लागणार आहे. पत्रीमध्ये तुम्ही दुर्वा, आघाडा, कनेर, गौरीची डहाळे, चाफा, तुळस, बेल या पत्री आपण घ्यायच्या आहेत. आपण हरतालिकेच्या व्रतामध्ये ज्या पत्री घेतो त्या पत्री भागानुसार वेगवेगळ्या आहेत. तर तुमच्याकडे यापेक्षा जर वेगळ्या पत्री घेत असतील तर त्या पत्री घेऊनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आपल्याला ज्या ठिकाणी हरतालिका व्रताची पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंग घ्यायचा आहे. चौरंगाला आपण कर्दळीचे किंवा केळीचे खांब लावायचे आहेत आणि पूजा मांडणी करायची आहे. सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. यावर्षी हरतालिका तृतीया तिथी ही सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी तृतीया तिथी संपेल. उदय तिथीनुसार हरतालिका व्रत हे मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्टला केले जाईल. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी हरतालिका तृतीयेचे व्रत करतात. तर कुमारिका मुली हे आपल्याला सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात.
यामध्ये हरितालिका हा शब्द हरित आणि अलिका या दोन शब्दापासून बनलेला आहे. हरित म्हणजे अपहरण आणि अलिका म्हणजे मित्र. हरतालिका व्रताविषयी कथा आहे. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा अशी चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करत नारदमुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांबरोबर आपला विवाह व्हावा अशी इच्छा होती आणि तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले. पार्वतीचे पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले, म्हणून पार्वतीने रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिल्प तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी या हरतालिका व्रताची कहाणी आहे. पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व गुणांनी उत्कृष्ट असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी स्त्रिया हे व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया देखील हे व्रत करतात. फक्त या व्रतामध्ये उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आपले पौराणिक वाक्य समजून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि हे दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्या म्हणूनच सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे देखील सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हरतालिका पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य घेऊन आपण या व्रताची जी पूजा मांडणी आहे ती सकाळीच करायची आहे. तर जे काही साहित्य घ्यायचे आहे ते आपण सकाळी करावे, कारण या व्रताची पूजा ही बाराच्या आत करायची असते. सकाळी लवकरच तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. कोणत्याही पूजेची सुरुवात करत असताना आपण प्रथम श्री गणेशाची पूजा करतो. तर आपण दिव्याची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने घालू शकता. अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा सतत जप करायचा आहे. हा जप तुम्ही अकरा वेळा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पुसून आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध लावायचे आहे. कापसाचे वस्त्र, दुर्वा अर्पण कराव्यात, फुले अर्पण करावीत. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण या व्रतामध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपण वाळूपासून शिवपिंड बनवायची आहे. शिवपिंड ही आपण वाळूपासून बनवायचीच आहे. तर आपण तयार शिवपिंड न ठेवता वाळूपासूनच शिवपिंड बनवायची आहे. देवी पार्वतीने आपल्या सखीसह हे व्रत केले होते. या व्रताची मा पूजा मांडणी ही घरोघरी केली जात नाही, तर कोणाच्या एकाच्या घरी ही पूजा मांडणी केली जाते. सर्व महिला एकत्र येतात आणि हे व्रत करतात.
ह्या व्रताची कथा एकजण कोणतर वाचते आणि सर्वांनी मिळून ती ऐकायची असते. अशा पद्धतीने हरतालिका व्रत केले जाते. तुम्हाला तुमच्या घरी जर ह्या व्रताची पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशी पूजा मांडणी करू शकता आणि घरच्या घरी ह्या व्रताची कथा वाचू शकता. देवी पार्वतीची तिच्या सखीसह पूजा करायची आहे. तर आपण हळद कुंकू आणि कापसाचे वस्त्र त्यांना अर्पण करायचे आहे, गजरा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीची पूजा करत असताना आपण प्रथम अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने किंवा दुधाने घालू शकता. तर तुम्ही चमच्याने हळूहळू पाणी शिवपिंडीवर सोडायचे आहे किंवा आपण एखादे फूल घेऊन ते दुधात बुडवून ते शिवपिंडीवर थोडे थोडे शिंपडले तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने आपण शिवपिंडीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर शिवपिंडीवर भस्म चंदन अर्पण करायचं आहे. कापसाचे वस्त्र अर्पण करावे. बेलपत्र आणि पांढरी फुले अर्पण करून शिवपिंडीची विधिवत पूजा करायची आहे. वाळू जर बांधकामासाठी आणली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा वाहत्या पाण्यातली वाळू असेल तर ती धुण्याची आवश्यकता नाही. हरतालिकेच्या पूजेसाठी आपण वाळूपासूनच शिवपिंड बनवायची आहे. यासाठी आपण आपल्या देवघरातली शिवपिंड घ्यायची नाही, तर अशी वाळू आणून त्यापासून शिवपिंड बनवावी. त्याचबरोबर तुम्ही नंदी देखील वाळूपासून बनवू शकता. शिवपिंडीचे पूजन झाल्यानंतर विड्याचे पूजन करून घ्यायचे आहे. विड्याच्या पानावर आपण हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, एक रुपयाचे नाणे ठेवून आपण हा विडा पूजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हरतालिका व्रताची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. ही पूजा मांडणी तुम्ही सकाळीच करून ठेवायची आहे. कथा आपल्याला बाराच्या आत वाचायची असते, तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही बाराच्या आत कथा वाचून घ्यायची आहे. हरतालिका व्रताच्या कथेची पोथी मिळते, त्या अगोदर आणून ठेवायची आहे आणि हरतालिका व्रता दिवशी पूजा मांडणी करून आपण ही कथा वाचायची आहे. सुहासिनी स्त्रियांनी आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी प्रार्थना करावी. कुमारिका मुली जर हा उपवास करत असतील, हे व्रत करत असतील तर त्यांनी आपल्याला सर्व गुणसंपन्न सुयोग्य वर मिळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर आपण आरती म्हणायची आहे. यामध्ये प्रथम तुम्ही गणपतीची, नंतर देवीची जी आपण दुर्गे दुर्घटभारी ही आरती म्हणतो ती म्हणायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची लवलवती विक्राळ ब्रह्मांडी वाळा ही आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपण हरतालिकेची आरती म्हणायची आहे. ज्या काही महिला आपल्या घरी आलेल्या असतात पूजनासाठी तर त्यांना रुईच्या पानावर पंचामृत देऊन प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक सुवासिनीने एकमेकांना नमस्कार करायचा आहे. हरतालिकाचे व्रत हे एकदा धरल्यानंतर ते परत सोडले जात नाही. हरतालिकाच्या व्रतामध्ये फक्त पंचामृत घेऊनच हे व्रत केले जाते. पण आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये असा उपवास करणे बऱ्याच जणांना शक्य होत नाही. तर आपण फळे खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही कंदमुळे खाऊ शकता. यामध्ये तुम्ही बटाटे, रताळे हे पदार्थ देखील खाल्ले तरी चालतील. कॉफी, दूधही घेऊ शकता. ज्या महिला गर्भवती आहेत, आजारी आहेत त्यांनी फळे खाऊन दूध वगैरे घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता. बऱ्याच जणांची डिलिव्ह डिलिव्हरी झालेली असते, तर अशा वेळी आपण राजगिऱ्याची भाकरी आणि दूध हे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. या उपवासाला शाबू, भगर हे पदार्थ वर्ज्य आहेत. तर तुम्ही संध्याकाळी देखील आपण उपवासाचे पदार्थ म्हणजे आपण फळे, दूध हेच पदार्थ खायचे आहेत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून हे व्रत सोडले जाते. हरतालिका व्रताचे उद्यापन करत असताना सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपण पंचोपचारे पूजा करायची आहे.
ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे त्या त्या ठिकाणी आपण हातामध्ये अक्षदा आणि फुले घ्यायची आहेत आणि आपले काही व्रत करताना काही चुकले असेल तर माफी मागायची आहे. हातातील अक्षदा आणि फुले त्या पूजेवर अर्पण करायचे आहेत. दही भाताचा नैवेद्य करून हे या व्रताचे उद्यापन करायचे आहे. जे काही पूजेचे साहित्य आहे, मूर्ती आहे, आपण जी काही पत्री घेतली आहे ती विसर्जित करायची आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण हरितालिका व्रताचे उद्यापन करायचे आहे.